तर जाता जाता आपल्याला पौष्टिक असा आहार आपला कंदमूळ म्हणजेच अं, वलकून वलकून.
नमस्कार मित्रांनो, मी समीर ठाकूर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत Farmhouse ला, ती पण माझी सासूरवाडी फॅमिली. ही पा एक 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 येत आहे आणि अर्धी मंडळी आपली पोचलेली आहे अर्ध्या रस्त्याला. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता पुढे. विशाल आला काय सिलेंडर घेऊन? चल चल पटापट चल. चला मित्रांनो, भेटूया पुढे. पहिली गाडी आपलीच पोचलेली आहे इथं आणि हा पाहू शकता तुम्ही फार्म, एकविरा फार्म आहे हा. तर चला आतमध्ये पाहूया कसं काय आता. बाकीचे लोक येत आहेत मागे मागे. पहिली गाडी आपलीच पोचलेली आहे. या इथं हा किचन आहे. प्लीज एक रूम, दोन रूम I think, आणि हा तीन रूम आणि हा बाथरूम आहे इथं. चला, दुसरी एक गाडी आपली आलेली आहे आणि कांदे बटाटे यांच्याच गाडीमध्ये आहेत. ते पटापट काढून आता पहिला भाजी बनवायला घेऊया. आणि ये काय रे, झोप आले का तुला? ऐ ऐ अरे संध्याकाळची प्यायची आपल्याला, तू आताच चढून कसं बसले? चला चला पटापट चला.
वरती करत का?
आपली मंडळी काय अजून आलेली नाही आहेत, तोपर्यंत आम्ही एक स्पॉट बघायला आलो इथं. आपल्या Farmhouse ला तिकडे स्विमिंग पूल नाही आहे, तर एक जवळच गावाच्या साईडलाच एक धबधबा आहे, तुम्हाला मी दाखवतो तो. खूपच सुंदर असा नजारा तुम्ही पाहू शकता, निसर्गाची देण, सुंदर असा Waterfall, धबधबा. हा धबधबा बोलतात का बाराही महिने चालूच असतो, खूपच सुंदर आहे. हा स्पॉट बघून झालेला आहे आपला. तर चला आता निघतो आम्ही आपल्या Farmhouse वर. तिकडे सगळी मंडळी आलेली आहेत बोलतात, तर जाऊया आता, भेटूया. आपण आता आलेलो आहे फार्मवर, तर जेवण बनवायची सुरुवात झालेली आहे. हे काय बनवता बनवता खात घेतले कटले? बाबा बाबा, आज उपास आहे ना? बरोबर आहे, बरोबर. करा करा, पटापट करा का, भूक लागली आम्हाला.
अरे ती यशोदी येते का नाही? यशोदेची मला आठवण येते.
कोणाची आठवण येते?
माझी बहीण यशोदा ताई जुवा गावाला दिलेली आहे, तिची आठ खूप मला आठवण येते. कधी येणार ती?
येणार येणार, टेन्शन घेऊ नको तू, येईल येईल. हा ए इंदू, आपण आता दुसरा स्पॉट बघायला आलेलो आहे. तर हा पाहू शकता, नदी आहे छोटीशी. आता आपली सगळी मंडळी आलेली आहेत, एक गाडी फक्त मागे राहिलेली, ती पण आलेली आहे. नमस्कार साडू.
म्हणून पागल आहे का?
हो साडू, सकाळपासून वाट बघतोय तुमची, काय कुठे हाय नाही कुठं.
बघता आम्ही किती लवकर माहिती आहे का, म्हणजे कामाला गेलोच नाही असं समजा तुमच्यासाठी.
हा हो का? अरे आम्ही वाट बघून थकलो इथं, आम्ही रिटर्न जाणार होतो आता, काय येतच नाही अजून साडू, काय करणार?
आम्हाला भेटत नाही तर आम्ही रिटर्न जाणार होतो वाड्यावाल्या.
हो का? मग कसं काय, मजेत आहे ना?
एकदम मजेन.
चला मग उड्या मारायच्या का?
चला.
इकडे फोटोशूट चालू आहे.
श्री क्षेत्र नंदिकेश्वर महादेव मंदिर तिलसे, खूपच सुंदर असा स्पॉट आहे हा आंघोळीसाठी. हे पहा, हे पहा आमची मंडळी. या या पटापट या. दोन्ही स्पॉट आपले बघून झालेले आहेत. तर आता उद्या डिसाईड करायचं आहे का कुठे जायचा. एक धबधबा पण चांगला आहे आणि इकडे ब्रिज Tilsa mandir तिकडे पण खूप छान आहे. आता जेवण बनवायला सुरुवात झालेली आहे. ही पहा, आणि एक ठिकाणी Dance चालू आहे. ये ओ चौका
हटाएंगे या रखेंगे अगले बॉल पे, ये देखना है। ये बड़ी बड़ी
मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, नंतर सुरुवात करायची आहे याच्यावर पण. पण आज आमचा शनिवार उपवास असल्यामुळे आज आम्ही पनीर खाणार आणि बाकीचे हे काय चालू आहे, काय चालू आहे? हो लिव्हर पेटा. हे आमचा आयटम कुठे दाखवा, आमचा आयटम पनीर, पनीर आयटम दाखवा. हे, आ, आ, यो बा, हा माझा आयटम. हा, आणि हा दुसऱ्यांचा, यांचा सगळ्यांचा आयटम. हे हे आम्ही नाही खाणार आज, आमचा उपवास असल्यामुळे. आम्ही उद्या खाणार, उद्या थोडासा काढून ठेवा का आम्हाला. हे काय उरला तर नाही, थोडासा काढून ठेवा, आम्ही बारा नंतर खाऊ शकतो, आमचा भरोसा नाही. <laughs> काढू कुठे चाललं?
यादा बली देता.
त्याचा बली देता असा. चला मग चला, मी पण येतो जोडीला तुमच्या. हाय बाबा, हे उपवासवाला काम का? <laughs> अरे बाबा बाबा, जबरदस्त काम चालू आहे तुमचं. एक साईडला फ्राय चालू झालेलं आहे आता. आणि आज आम्ही कोयला इथं आणायचं विसरलेलो आहे. आमच्याकडे शेगडी पण आहे, तुम्हाला दाखवतो मी शेगडी. हे बा, शेगडी वगैरे सर्व आहे आमच्याकडे. आणि तंदुरीसाठी आम्ही चिकन पण मॅरिनेट केलेलं आहे इथं. पण एक आम्ही आज कोयला आणायचं विसरलेलो आहे, तर आम्ही आता चाललो आहे तिकडं वाड्याला बाजारामध्ये, तिथं जाऊन येतो आणि हे पूर्ण तिथंच बनवून घेऊन येतो. तर चला भेटूया आता आपण वाड्याला बाजारामध्ये. चला. हे पहा आपल्या तंदुरी इथे आता भट्टीमध्ये टाकलेले आहेत, थोड्याच वेळात ती होती.
आपल्या टोटल पाच तंदूर आहेत आणि ते आता होतीलच न मग आपण इथनं निघूया लगेच. तिकडे सगळे आपली वाट बघत आहेत आता. एक साईडला मॅच एन्जॉय करतायत आणि एक साईडला पाहू शकता तुम्ही पूर्ण बसले आपली मंडळी.
पावर प्ले के बाद
होय,
कुलदीप को बहुत अच्छे से जानते हैं, थोड़ी बातचीत सुनते हैं स्टंप माइक से।
काय चाललंय? हो हो नाईस. उपास उपासवाला मेनू, हा उपासवाला,
तो लगातार ओवर डेढ़
कडक कडक उपास चालू आहे सध्या.
एक सौ अट्ठाईस अस्सी गेंदे। जरूर मन में एक बात चलती है कि सात पे मार्को यानसन
ते झाडू कुठे गेलं?
एनर्जी ड्रिंक
ने एंटीगा में मैच जीता, वो पारी खेली थी दक्षिण अफ्रीका में पहुंची थी सेमीफाइनल में, उसमें मार्को यानसन ने
हो का? ही बा माझी एनर्जी ड्रिंक.
ते तो खाली
दिखाया चाहे आप बैटिंग आओ
<laughs>
पाणी आहे, पाणी.
लेकिन सात तक तो उम्मीद रहती है।
हो झाडू तुम्ही नाही का घेत?
नाही ना, एकदम एकदम फ्रेश.
बहुत कम है अभी, भारत को लड़ने रहना पड़ेगा, शायद मोहन करना पड़ेगा।
काय थंडा गरम? हा घेतले ना.
घूट है ये पी की एक उम्मीद ये होगी कि
तुम्ही नाही का? काय थंडा वगैरे घेतला? चालू द्या, चालू द्या पटापट.
अच्छी धीमी गेंद।
Farmhouse ची धमाल सोडून आता सर्वजण मॅचच्या मागे लागलेले आहेत. मॅच खूप अ, रंगावर आलेली आहे. ती बघा सर्व मंडळी बघा. काय झाडू, तुम्हाला काय वाटते, जिंकेल का मॅच? हो झाडू, काय वाटते? हा, जिंकणार का? ही बघा सगळीजण आता मॅचच्या मागे लागलेले आहेत.
India song.
आणि इंडिया फायनल जिंकलेली आहे.
स्पिनर की वो ढूंढी नहीं है। जरूर तो नहीं जितना हमने गयाना में देखा था, लेकिन वो सही से थोड़ी दूर वाली पिचिंग वो अभी तक कंसिस्टेंटली देखने को नहीं मिली है।
इथं रिओची पार्टी चालू आहे सध्या. हो, मॉकटेल मस्त काम चालू आहे. लाडू, तुम्ही काय घेतले? Thums Up, taste the thunder.
ही होती दिसाची पुराणी गो दिसाची. माना आधार तुझे होत जाऊन मार्गो मार्गो तुझी दांडी.
आधार तुझे होत जाऊ दे, मार्गो मार्गो तुझी डाली.
इकडे. चला तर आता बारा वाजून गेलेले आहेत आणि आता उपास सुटलेला आहे. ही पहा उपासाची मंडळी बसलेली आहे जेवायला. उपास सुटला का? सुटला. <laughs> जय! <laughs> चला तर मित्रांनो, रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि सर्व गेलेले झोपाला, तर आपण पण जाऊया आणि सकाळी भेटूया पुन्हा एकदा. चला तर मित्रांनो, गुड नाईट. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे आपली आणि सकाळी सकाळी जरा आपला नाश्त्याचा चालू आहे काम. ही पहा आता इथं आता अंडी उकडीत ठेवलेली आहेत आणि अंडा ब्रेड पण आता चालू करतील ते बनवायचा. दूध पण आणलेलं आहे चायसाठी. तर चला आता मित्रांनो, चला तर नाश्ता बनवायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता अंडा ब्रेड. आणि तिकडे काय बनवत घेतलेलं?
बिर्याणीची तयारी.
हा हा दुपारच्या जेवणाची बिर्याणीची तयारी चालू आहे तिकडे. आणि मनू बा, मनू जर आता तयारच झालेली आहे गॉगल लावून. काय मनू, कुठे चालली गॉगल घालून? हो मनू, पोवाला पोवाला गॉगल. अरे बाबा रे. तर आता नाश्ता चालू झालेला आहे आपला आणि माझा तर नाश्ता झालेला आहे. काय काका, good morning. Good morning. Good morning. तू खाते का? काल आपण जे दोन स्पॉट बघितले आहेत, Waterfall आणि एक Tilsa मंदिराजवळ, तर आज सगळ्यांनी Waterfall चूज केलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण आता Waterfall ला जाऊया. सगळी मंडळी तर निघालेली आहेत.
खूप एन्जॉय करायचं आहे Waterfall आणि एनर्जी ड्रिंक, कारण आता भरपूर चालायचं आहे आम्हाला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं. त्यासाठी आम्ही एनर्जी ड्रिंकचा उपयोग करणार आहोत आणि फुल एन्जॉय करणार आहोत त्या Waterfall.
हा,
तर चला,
आणि आपली आपली ट्रिप किती वर्षाची बाकी होती?
जवळजवळ तीन ते चार वर्ष झाले आम्ही प्लॅन करत होतो का Farmhouse जायचं जायचं, पण तो प्लॅन काय होत नव्हता.
प्लॅनिंग होतं पण प्लॅनिंग.
पण या वर्षी हा प्लॅन झालेला आहे. ते
तर चला मित्रांनो, जाऊया आता Waterfall वर आणि तिथे भेटूया.
तर जाता जाता आपल्याला पौष्टिक असा आहार आपला कंदमूळ म्हणजेच वलकून वलकून भरपूर असे ताना भरपूर असे ताने दिसतात वलकुंदाचे.
कुठला कुठला जाना?
जर आपल्याजवळ पारे असती तर नक्कीच आपण वलकून काढले असते, आणि त्याचा सुद्धा आस्वाद घेतला असता, पण आता आपल्याजवळ साहित्य नाही.
आणि हा पूल कसला
हा बोल नैसर्गिक आहे.
नैसर्गिक आहे का? असं असं असं.
मला वाटलं वर्षभरला. अरे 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 अरे, तो पण नैसर्गिक असता. कांदा कुठे आहे?
चला तर आपण आता धबधब्यावर पोहोचलेलो आहोत आणि आता एन्जॉयमेंट चालू झालेली आहे. ही पहा, इथे सुंदर फोटोशूट चालू आहे आणि खालती पण एन्जॉयमेंट चालू झालेली आहे. ही पहा. हो काका कुठे? खूपच सुंदर असा नजारा तुम्ही पाहू शकता. काल आपण इथं आलेलो होतो, आज हे एन्जॉयमेंटसाठी आलेले सर्व फॅमिली आपली. ए, नाचो! चला धबधब्यावर आपण पोहोचलेलो आहोत. ए, नाचा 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 नाचा. फुल एन्जॉयमेंट चालू आहे, तुम्ही पाहू शकता. ए साडू, ए <laughs> हे आपू कुठे चालला?
पोहोच पोहोच येऊ दे.
आपली धबधब्यावरची एन्जॉयमेंट झालेली आहे आणि सगळी निघालेली आहेत वरती जायला. बाकीची तर वरती गेलेली आहे तिकडं आणि तिकडं नाश्त्याचं ते नाश्ता करत आहेत. तर चला आपण पण आता तिथं नाश्ता करूया. आणि आता अकरा वाजलेले आहेत, आपल्याला Farmhouse वर जाऊन अजून जेवण पण बनवायचं आहे. तर चला मित्रांनो, निघूया आता आपल्या Farmhouse वर. Waterfall ची एन्जॉयमेंट आपली झालेली आहे. आता सर्व आपली मंडळी इथं नाश्ता करायला बसलेले आहेत. चला तर मित्रांनो, आपण आता इथनं निघूया आणि आता आपल्या फार्मवर जाऊया, तिथे जाऊन भेटूया आपण आता.
जेवणाचं पण काय
आपण आता Farmhouse वर पोहोचलेलो आहे आणि जेवणाची तयारीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. हे पहा इथं.
हे बघ, हे आम्ही हाय, बिर्याणी चालू आहे इथे, या खायला. नाही.
चला तर मित्रांनो, आता आपली जेवणाची तयारी झालेली आहे, तर आता जेवण करूया आणि थोड्याच टाइमात निघूया आपण आता इकडनं. असं पण आपला सर्व झालेला आहे आता.
तर जेवणाचा आस्वाद घेत कोळंबी बिर्याणी विथ विथ लपेटा.
कोलबी बिर्याणी आणि लपेडा. चला तर मित्रांनो, आपला ब्लॉगचा शेवट झालेला आहे आता आणि आम्ही आता इथनं निघालेलो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, bye bye.
Bye bye bye.